Kala Darpan News.
मंगळवार तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सहा वाजता श्री दुर्गामाता दौडचं स्वागत छत्रपती शिवाजीनगर हुपरी येथील श्री संघर्ष तरुण मंडळाच्या वतीने उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात करण्यात आले. या मंडळाचा प्रतिवर्षी अनोखा पद्धतीने म्हणजेच डॉल्बीच्या युगात संस्कृती जपणारे मंडळ असा संदेश समाजाला देत दौडचं स्वागत करण्याचा मनोदय असतो. आज या मंडळाच्या वतीने श्री दुर्गामाता दौडचं स्वागत ऐतिहासिक आणि भक्तिमय वातावरणात करण्यात आले. यामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांची आणि धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून सुशोभित करण्यात आले होते. तसेच देवदेवतांच्या रूपात वेशभूषा करून भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यामध्ये धनुर्धारी प्रभू श्रीराम, गोपिकांसमवेत प्रभू श्रीकृष्ण, आई अंबाबाई, श्री ज्योतिबा, खंडोबा, महादेव, संत श्री बाळूमामा, वारकरी संप्रदाय तसेच श्री दत्त संप्रदाय या सर्व देवतांची संप्रदायांची वेशभूषा करून भक्तिमय वातावरण निर्माण केले आणि हा अनन्यसाधारण सोहळा हुपरीकरांनी अनुभवला. तसेच आपल्या गोमातेच्या रक्षणाचे आणि गोहत्या बंदीचे कायदे लवकरच शासनाने करावेत अशा घोषणांच्या माध्यमातून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी संदेश दिला. यावेळी संघर्ष तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.